जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वैकुंठवासी राजाबापू पाटील यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणाचे औचित्य साधत बुधवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी वैकुंठवासी बापूंची कर्मभूमी असलेल्या भोसे तालुका पंढरपूर येथे स्वर्गीय राजूबापू पाटील व समस्त ग्रामस्थ भोसे यांच्या वतीनं राजूबापू पाटील स्मृती पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन येथील यशवंत सभागृहात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत म्हणून विधान परिषदेचे माजी आमदार धनाजीराव साठे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, माजी संचालक युवराज पाटील, शिवतेजसिह मोहिते पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य CP Bagal, Bhose सोसायटीचे चेअरमन रावसाहेब पाटील, मारुती जाधव, ॲडव्होकेट नितीन खटके, दिनकर कदम, स्वप्नील जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वैकुंठवासी राजूबापू पाटील यांच्या आठवणीस उजाळा देताना पहा काय म्हणाले.
उपस्थित सर्व बंधू भगिनी व पत्रकार बांधव, आज खऱ्या अर्थाने आदरणीय बापूंच्या आठवणी स्मरणार्थ स्वर्गीय राजाबापू पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण घेतला, त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने संपूर्ण फाउंडेशनचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून आभार मानणार आहे. कारण का ह्या व्यासपीठाने आदरणीय बापूंच्या आठवणींना उजाळा देण्याची संधी ही आपण संपूर्ण व्यासपीठाला आज मिळवून दिलेली. आणि आपण बघतो की आदरणीय बापूंच्या पुण्यतिथीनिमित्त गेले अनेक वर्ष, 3 वर्षापासून आपण कार्यक्रम घेतोय, परंतु अशा प्रकारचा कार्यक्रम हा प्रथमच आदरणीय गणेशदादा आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर आदरणीय बापूंचं अतिशय दुःखद निधन, अतिशय कमी काळात आपल्याला अनपेक्षित अशी घटना ही कोविडच्या निमित्ताने घडली आणि एक फार मोठी पोकळी आपल्या तालुक्यामध्ये, परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये नेतृत्वाची आपल्याला निर्माण झालेली पाहायला मिळाली. परंतु गणेशदादांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की त्याच्यानंतर किती जरी प्रसंग आले तर दादा आणि त्यांच्या सर्व परिवाराने त्या प्रसंगाला सामोरे जाण्याचं काम केलं. आणि निश्चितप्रमाणे आज खऱ्या अर्थाने दादांनी विजयदादांना ह्या कार्यक्रमाला बोलवलं होतं, परंतु विजयदादांच्या सासू यांचं आज दुःखद निधन झालं, त्यामुळे दादांना आज येता आलं नाही. खऱ्या अर्थाने संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाला आदरणीय बापूंविषयी एक वेगळी आस्था ही कायम मनामध्ये होती. आपल्या सगळ्यांना परिचय आहे की आदरणीय बापूंचा आणि रणजितदादांचा अतिशय घनिष्ठ संबंध त्या दोघांचे होते आणि ते पुढे जपण्याचं काम आदरणीय गणेशदादा आम्ही सर्व मंडळी इथून पुढच्या काळात देखील करणार आहोत. आज खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या सत्कार मूर्तींचे सत्कार इथं पार पडले त्या सर्व सत्कार मूर्तींचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना इथून पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला येत असताना ज्या सत्कार मूर्तींची निवड आपण केली ते अतिशय योग्य पद्धतीने आदरणीय दादांनी मला सत्कार होत असताना प्रत्येकाची थोडी माहिती का कुठल्या उपक्रमानिमित्त आपण हे सत्कार देतोय आणि आपल्या कामकाजाविषयी देखील माहिती दिली. त्यात जर आपण पाहिलं तर आदरणीय वासुदेव गायकवाड साहेबांनी आपल्या भोसे नगरीमध्ये जे चळेचे त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपल्या संपूर्ण परिसरामध्ये केलेलं पाहायला मिळालं. ज्यांचं मनोगत आपण ऐकलं ते आदरणीय सर, त्यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो, कारण का आजच्या सगळ्या युगामध्ये झाडाचं महत्त्व पटवून देण्याचं काम आपण आपल्या पंचकृषीमध्ये करताय. आपल्या सगळ्या बहिणींचं, माता भगिनींचं देखील मी मनापासून आभार मानतो की त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये हातभार लावला. त्याच पद्धतीने आता ज्यांचं मनोगत ऐकलं ते आदरणीय कवडे सर, त्यांनी मगाशी उल्लेख केला, त्यांच्या लेखाचं नाव होतं न मिळालेला आमदार, म्हणजे आदरणीय बापूंची उंची ही कुठपर्यंत बापूंनी त्यांच्या कार्यातनं पोहोचवली होती ह्याचा एक उल्लेख आपल्याला त्यातनं समजतो. असेच उपस्थित सर्वच ज्या सत्कार मूर्तींचे मी मनापासून कौतुक करतो आणि आज ह्या व्यासपीठामुळे आपल्याला प्रेरणा मिळून आपलं काम असंच आपण पुढे अविरतपणे चालवावं अशाच प्रकारची शुभेच्छा देतो. आज गणेश दादांनी त्यांच्या मित्रपरिवाराने आज मला आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.